नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, Manoj jarange patil यांचं जे भगवं वादळ मुंबईला पोहोचलं होतं, मुंबईच्या आझाद मैदानावरती सरकारची मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये कोंडी झाली होती. सरकारची धावपळ झाली, पळापळ झाली, घाईगडबडीत सरकारने Manoj jarange patil यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. त्यातच त्यांना जो हैदराबाद गॅजेटचा जी आर देण्यात आला तो जी आर देखील देण्यात आला, परंतु त्यात योगेश केदार म्हणून एक मराठा समन्वयक आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न उपस्थित केले, सरकारवरती प्रश्नांची सरबती केली, परंतु Manoj jarange patil यांनी त्या योगेश केदार यांना हाकलून दिलं. हा विरोधी पक्षाचा माणूस आहे असं संबोधलं, त्याचा अपमान केला. आणि त्याच योगेश केदारने बघा त्या जो जी आर दिलेला देण्यात आलेला आहे उपसमितीने, त्यावरती परखड असं आपलं मत व्यक्त केले आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हे आरक्षण फसवे, आरक्षण मिळालेलं नाही, पहिला जी आर आहे, फक्त तो नव्यानं दिले देण्यात आलेला आहे आणि हा जी आर काही कालांतराने तो रद्द देखील होऊ शकतो असं योगेश केदार यांनी सांगितलेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. <clears throat> आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, Manoj jarange patil यांचं भगवं वादळ हे महाराष्ट्रातल्या मुंबईच्या दिशेनं <clears throat> दिशेनं गेलं होतं. मुंबईमध्ये जाऊन त्यांनी सरकारला अखेर नर नरमाईची भूमिका घ्यावी लागली आणि Manoj jarange patil यांच्या ज्या सगळ्याच्या सगळ्या मागण्या ह्या मान्य केलेल्या आहेत. आता त्यामध्ये प्रामुख्याने काय मागण्या होत्या की मराठा आंदोलकांवरती ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते सरसकट गुन्हे मागे घेण्यात यावे. आता सरकारने त्याच आता सांगितलेलं आहे की बाबा आम्ही न्यायालयाच्या आदेशाने ते गुन्हे मागे घेऊ. त्यानंतर दुसरी अशी मागणी होती की हैदराबाद गॅजेट लागू करण्यात यावं. आता हे हैदराबाद गॅजेट लागू करणं म्हणजे त्या जी आर मध्ये असं म्हणायला पाहिजे होतं की मराठवाड्यामध्ये साडेआठ हजार गावं आहेत, या गावांमधले फक्त दीड हजार लोकांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, उर्वरित जे राहिलेले आहेत सात हजार गावं, ही गावं या गावांना सरसकट हैदराबाद गॅजेट लागू असा त्या जी आर मध्ये उल्लेख असायला हवा होता, परंतु तो तसा नाहीये. त्यानंतर बघा त्यांची दुसरी काय मागणी होती की पश्चिम महाराष्ट्रातल्या उर्वरित लोकांना सातारा गॅजेट लागू करण्यात यावं, त्याचबरोबर औंध गॅजेट लागू करण्यात यावं, मुंबई गॅजेट लागू करण्यात यावं, अशा एक पाच सहा मागण्याचं आंदोलना दरम्यान <clears throat> मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं होतं. आता हे आंदोलन एवढ्या हिंसक वळणावरती जायला लागलं पुढे जाऊन की म्हणजे या आंदोलनामुळं मुंबई ठप्प झाली, मुंबईचं सगळं जनजीवन विस्कळीत झालं, मुंबईचे तुंबई व्हायला लागले. आता अशाच काय कारणांमुळं सरकारची धावपळ उडली, सरकार कोर्टामध्ये गेलं आणि साहजिकच बघा कोर्टात आता भारतीय जनता पक्षाने ज्या आरती साठे म्हणून न्यायाधीश यांची जी निवड केलेली आहे, या आरती साठे ह्या न्यायाधीश आहेत, त्यांनी बरोबर जरांगे पाटील यांचं आंदोलन बेकायदेशीर ठरवलं आणि हे आंदोलन मोडीत काढावं लागलं असतं सरकारला, हिंसा झाली असती, उद्रेक झाला असता. अशाच काही कारणांमुळं सरकारने आपली नरमाईची भूमिका घेतली, जरांगे पाटील यांनी देखील नरमाईची भूमिका घेतली आणि हे आंदोलन कुठंतरी मिटवलं. आता यावरती सदावर्तेंनी देखील टीका टिप्पणी केलेली आहे की हा जी आर म्हणजे फसवा जी आर आहे आणि आम्ही कोर्टात जाऊन हा रद्द करून घेऊ. आता असं काहीच सगळ्याच नेत्यांचं म्हणणं आहे, म्हणजे विरोधी जे आहेत काही वकील, या वकिलांचं मत तसंच आहे. तसंच छगन भुजबळ यांनी देखील या जी आरच्या विरोधात दंड ठोपटलेले आहेत. आता हा जी आर म्हणजे काय आहे, या जी आर मध्ये लांबड्या लांबड्या नुसत्या वळी लिहिलेल्या आहेत, त्यामध्ये संत तुकोबा चोको संत चोखोबा चोखा मेळा कुठं काय हे असं अनेक लिहिलेलं आहे. मराठवाड्याची परंपरा लिहिलेली आहे, महाराष्ट्राची परंपरा लिहिलेली आहे, परंतु यामध्ये कुठंही असा उल्लेख केलेला नाही की मराठवाड्यामध्ये जी गावं येतात, साडेआठ हजार गावं येतात, यापैकी ज्या गावांमध्ये कुणबी नोंदी सापडल्या आणि जे उर्वरित आहेत त्या उर्वरित लोकांना हैदराबाद गॅजेट सरसकट लागू करण्यात येईल असं कुठेही उल्लेख नाही. आता ह्याचे विसंबूत सविस्तर अशी माहिती मराठा समन्वयक जे आहेत योगेश केदार यांनी वेळोवेळी दिलेली आपण पाहिलेली आहे. आता त्यांनी देखील असं म्हटलेलं आहे की बाबा हा जी आर म्हणजे काहीच नाही, हे फसवा जी आर आहे आणि हा जी आर कधी पण रद्द होऊ शकतो, म्हणजे त्या जी आरचा काही उपयोगच नाही. म्हणजे बाटली तीच आहे, दारू तीच आहे, फक्त बाटली बदललेली आहे, बाटली बदलून त्यात दारू भरलेली आहे, दारू तीच दारू, फक्त बाटली वेगळी, लेबल वेगळं लावून हा जी आर दिलेला आहे, याच्यामधनं काहीही मिळणार नाही. आता बघा आंदोलन मिटवून पाच सहा दिवस झाले, परंतु सरकारचं सरकारने जे सांगितलं होतं आम्ही गुन्हे सरसकट मागे घेऊ, हे सरसकट गुन्हे मागे घेण्याचं कसलंही सध्या तरी प्रावधान नाही. अजून एकही गुन्हा सरकारने मागे घेतलेला नाही किंवा तशा हालचाली देखील आपल्याला दिसत नाही. आता हैदराबाद गॅजेट लागू करण्याबाबत देखील हैदराबाद गॅजेट लागू करायला देखील अद्याप काहीही सरकारच्या हालचाली नाहीत. आता सरकारनं त्या जरांगे पाटलांची जी मागणी होती किंवा ज्या नोंदी सापडलेल्या आहेत अठ्ठावन्न लाख त्यांना तात्काळ सर्टिफिकेट दिलं पाहिजे. आणि <clears throat> दुसरं असं सांगितलं होतं की ह्या लोकांच्या ग्रामपंचायत स्तरावरती त्यांच्या नावं लावली पाहिजे, कोणाकोणाचं गावलं ते. आता ह्याच्यामध्ये सरकारनं काय केलंय की <clears throat> ज्या त्या भागातल्या तीन लोकांची समिती तयार केलेली, म्हणजे त्यात तलाठी असेल, ग्रामसेवक असेल आणि मोठा थोडा वरिष्ठ अधिकारी कोणीतरी असेल, आणि त्या समितीनं ते ठरवायचं हे हे सर्टिफिकेट म्हणजे ह्याचे कुणबीमध्ये नोंद आहे का नाही हे सगळं त्यानं ठरवायचं आहे आणि त्यानंतर त्याला कुणबीचं सर्टिफिकेट दिलं पाहिजे, दिलं जाईल असं देखील म्हटलेलं आहे. परंतु हे देखील फसवा आहे असं योगेश केदार यांनी सांगितलेलं आहे. आता त्याचबरोबर <clears throat> आता गुणरत्न सदावर्ते आणि ओबीसी नेते छगन भुजबळ तसंच लक्ष्मण हाके या लोकांनी असं सांगितलेलं आहे की आता ह्या जी आरचा वकिलांमार्फत अभ्यास केला जाईल आणि तो पूर्ण अभ्यास करून कोर्टात जाण्याची त्यांनी तयारी ठेवलेली आहे. कोर्टात जाऊन जे जो हा जी आर आहे या जी आरला चॅलेंजिंग केलं पाहिजे आणि हा जी आर कसा का असाना, आमच्या बाजूने असू दे त्यांच्या बाजूने असू दे, ह्याला रद्द करायचा. म्हणजे कुठलाही <clears throat> जी आर काढणं किंवा कुठल्याही समाजाला कुठल्याही प्रवर्गात टाकणे, म्हणजे समजा आता ओबीसी मध्ये हे मराठा सरसकट टाकायचे तर हा टाकण्याचा अधिकार हा राज्य सरकारला नाही असं वेळोवेळी सुप्रीम कोर्टाने देखील म्हटलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये दुसरं हे असं म्हटलेलं आहे की मराठा कुणबी आणि कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी हे एकत्र नाहीत, एकाच जाती नाहीत, एकच जात नाही, मराठा वेगळा कुणबी वेगळा असं देखील सुप्रीम कोर्टाने पाठीमागच्या काळामध्ये म्हटलेलं आहे. आणि याचमुळं मराठा आरक्षणाची अडचण होऊन बसलेली आहे. आता हे दोन्ही जाती एक कशा म्हणायच्या हा देखील मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं हैदराबाद गॅजेट लागू करणं देखील सरकारला कठीण होऊन बसलेलं आहे. आता याच्यावरती मार्ग, आता मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी म्हणजे काय की बाबा शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी आरक्षण द्या, अशा दोनच प्रमुख मागण्या आहेत. मग माझ्या मला असं वाटतं की सरकारकडं राज्यातल्या सगळ्याच लोकांनी, राज्यातल्याच नव्हे तर देशातल्या सगळ्याच लोकांनी प्रमुख अशी मागणी करायला पाहिजे की बाबा आम्हाला शिक्षणाचं तुम्ही आरक्षण नका देऊ, पण सगळं शिक्षणच फुकट करा.
म्हणजे जेवढ्या शाळा आहेत, अगदी आमच्या अंगणवाडीपासनं म्हणजे L K G U K G पासून जेवढं मुलाला शिकायचंय हे अख्खं शिक्षण सरकारने फुकट द्यावं. अगदी त्या मुलाला येण्या जाण्यासाठी सुद्धा पैसे सरकारने द्यावे असं लोकांनी सरकारकडे मागणी केली पाहिजे. आरक्षणासाठी भांडत बसलं तर एकमेकाच्या जाती जातीवरनं किंवा जाती जातीमध्ये द्वेष पसरला जातोय आणि अशाच काही कारणांमुळं एकंदरीत असं काही समाज सामाजिक लोकांचं मत आहे की शिक्षणच मोफत दिलं पाहिजे. परंतु याच्यावरती आता हे भांडण सुरू आहे, आरक्षण तुला मिळतंय मला मिळतंय. आता वास्तविक पाहता मराठा समाज देखील <clears throat> सगळाच मराठा समाज श्रीमंत नाही, सगळाच मराठा समाज राजकारणात नाही. जे काय मोजके जे काय तालुक्याचा आमदार खासदार आहेत त्याचेच नातेवाईक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच ह्यांचेच लोक आहेत. परंतु गावाला एक सरपंच जरी असला तरी बाकीचा जो समाज आहे, उर्वरित राहिलेली शंभर घरं हे गरीब आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा काही लोकांना फी भरणं देखील कठीण होतं. त्यामुळं <clears throat> शिक्षणच मोफत असायला हवं असं अनेकांचं मत आहे. परंतु आता जे आहे ते आहे. आता सरकारनं जो हा जी आर काढलेला आहे हा जी आर मात्र रद्द करण्यासाठी कोर्टामध्ये लोक गेलेले आहेत, हेच तितकंच खरं आहे. आता कोर्टामध्ये जाऊन <clears throat> court नेमकं काय ठरवतंय हे देखील बघणं महत्वाचं आहे. परंतु जे योगेश केदार यांनी ज्या सांगितल्याप्रमाणे या जी आर मध्ये काहीही नाही, सरकारनं मराठ्यांची फसवणूक केलेली आहे आणि <clears throat> फसवणूक केल्यामुळं पुन्हा कुठंतरी मराठ्यांचा उद्रेक अजून मोठ्या प्रमाणामध्ये होतोय की काय अशी शक्यता सध्या तरी निर्माण झालेली आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.